ह्या कुस्तीला राजू बेदरे उपसरपंच यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस लागलंय. जर ही कुस्ती कलाजंग डावावरती कुणी मारू द्या, कुणी कुणालाही. हाला एक मिनिट, ए प्रवीण, प्रवीण, ए एक दोन मिनिट खाली बसा तुम्ही. दयानंद मारुती सर्वजण खाली बसा. ए ए बोला खाली बस. ए एक मिनिट खाली बस, खाली बस. हा पैलवान कृष्णदेव वाघमोडे, नजीक पिंपरी दत्ता वाघमोडेचा चिरंजीव दत्ता पाटलाचा पट्टा आणि कुस्तीतला जादूगार पैलवान बालाजी मळगे, महाराष्ट्र चॅम्पियन, कुस्ती क्षेत्रात योगेश्वर दत्ताची आठवण करून देणारा पैलवान. या गावात अनेक वर्ष त्याने प्रॅक्टिस केली. मामाचं गाव आहे. तांडूरचा पोरगा वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडीला प्रॅक्टिस करतो. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कलाजंगला बसलेला आहे. धरेल तिथं डाव आहे त्याच्याकडे. कुस्तीतला जादूगार आहे तो बालाजी मळगे त्याचं नाव आहे. आणि 2 मिनिटात पाण्याला चुना लावून दिलेला आहे. काय करा की पठाणकर भाचा गावचा सन्माननीय.